नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
देशाचे नाव जागतिक पातळीपर्यंत जायचे जर असेल तर देशातील प्रत्येक माणूस हा सक्षम असला पाहिजे. यासाठी भारत सरकार आणि राज्य सरकार प्रयत्नशील असून कोल्हापूर जिल्हा प्रशासन या सर्व सुविधा प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी सज्ज आहे, असे मत जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी व्यक्त केले. ते नागाव येथे आयोजित विकसित भारत रथयात्रेप्रसंगी बोलत होते. अध्यक्षस्थानी केंद्र सरकारच्या उपसचिव अनिता शहा अकेला या होत्या. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील नागाव इथं विकसित भारत रथयात्रेनिमित्त ग्रामस्थांना विविध योजनांची माहिती देण्यासंदर्भात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. केंद्र सरकारच्या या योजना रथयात्रेच्या माध्यमातून तळागाळात पोहोचल्या आहेत की नाही हे पाहण्यासाठी केंद्र सरकारच्या उपसचिव अनिता शहा अकेला या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आल्या होत्या. त्यांनी सर्व शासकीय अधिकाऱ्यांच्या सह नागाव येथे भेट दिली. यावेळी या रथयात्रेचे उद्घाटन अनिता शहा यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी राहुल रेखावार म्हणाले, देशाचे नाव जागतिक पातळीपर्यंत जायचे जर असेल तर देशातील प्रत्येक माणूस सक्षम असला पाहिजे. यासाठी भारत सरकार आणि राज्य सरकार प्रयत्नशील असून कोल्हापूर जिल्हा प्रशासन या सर्व सुविधा प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी सज्ज आहे. जन्मापासून मृत्यूपर्यंत आणि बालकांच्या पासून ते वृद्धापर्यंत ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता आहे त्या त्या योजना घेऊन केंद्र आणि राज्य सरकारने बनवल्या असून त्या आम्ही तुमच्यापर्यंत रथयात्रेच्या माध्यमातून पोहोचवण्यासाठी प्रयत्न करीत आहोत. यावेळी विविध योजनांचा लाभ लाभार्थ्यांना देण्यात आला. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील, सरपंच विमल शिंदे, उपसरपंच सुधीर पाटील, प्रशांत कुंभार यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी भाजपाच्या पंचायत राज आणि ग्राम विकास विभागाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष संजय पाटील, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अरुण जाधव, प्रांताधिकारी मौसमी चौगुले, तहसीलदार कल्पना ढवळे, मनीषा देसाई, गटविकास अधिकारी शबाना मोकाशी, सुजाता शिंदे, भाजपाच्या ग्रामविकास पंचायत राज विभागाचे जिल्हा उपाध्यक्ष दीपक रानमाळे, तालुका अध्यक्ष सतीश पाटील, उत्तम पाटील, व्ही के पाटील, विजय बुनगे, अभिजित सुळुंकुरे, शुभांगी पवार, अश्विनी पाटील, अमित खांडेकर यांच्यासह विविध शासकीय विभागाचे अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वप्नील पवार यांनी केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांची सविस्तर माहिती नागरिकांना दिली आणि लाभार्थ्यांशी संवाद साधला. त्यानंतर उपस्थित शेतकऱ्यांना ड्रोनचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले.
नाव जगात सर्वात मोठं असेल, आपला देश जगात सगळ्यात महत्त्वाचा असेल, सर्वात शक्तिशाली असेल, सर्वात ताकदवर असेल, हे आपल्या सगळ्यांचं स्वप्न. आपण शाळेत असल्यापासून, लहानपणापासून आपण हेच विचार करतो की आपण आपल्या देशाला सर्वोत्कृष्ट देश म्हणून कसा समोर आणू शकतो आणि ते आणण्यासाठी आवश्यक आहे देशातील प्रत्येक नागरिक, प्रत्येक महिला, प्रत्येक पुरुष, प्रत्येक तरुण, प्रत्येक आबालवृद्ध व्यक्ती हा मजबूत असला पाहिजे, सशक्त असला पाहिजे. त्याला आपल्या सर्व आपल्या क्षमतांची संपूर्ण वापर करून घेता आला पाहिजे, ती संधी त्याला मिळाली पाहिजे. ज्याला शिक्षण घ्यायचंय त्याला शिक्षण घेता आलं पाहिजे, ज्याला अन्न वस्त्र निवारा पाहिजे त्याला अन्न वस्त्र निवारा मिळाला पाहिजे, ज्यांना आरोग्याची काळजी आहे त्यांना आरोग्याची संपूर्ण हमी मिळाली पाहिजे. या सर्व बाबींना पूर्ण करण्यासाठी भारत सरकार आणि महाराष्ट्र शासन आणि या दोघांच्याही प्रेरणेने आपलं संपूर्ण जिल्हा प्रशासन सदैव कार्यरत आहे. आपल्या सर्वांच्या समोर शासनाच्या अनेकविध योजना आज इथे मांडण्यात आलेल्या आहेत. जन्मापासून मृत्यूपर्यंत, तरुणांपासून आबालवृद्धांपर्यंत आपल्या सगळ्यांना आयुष्यामध्ये ज्या ज्या अडीअडचणींना सामोरं जावं लागतं त्यांची बारीक माहिती घेऊन, बारीक विचार करून अतिशय नीटनेटक्या परिपूर्ण अशा योजना या दोन्ही शासनांनी बनवल्या, ज्या आज आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण करत आहोत. उद्देश हाच आहे की या सर्व योजनांची संपूर्ण लाभ गावातील प्रत्येक पात्र महिला, पुरुष आणि व्यक्तीने घेतला पाहिजे. या संपूर्ण गावातील एकही व्यक्ती जो या कोणत्याही योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र आहे तो शिल्लक राहिला नाही पाहिजे. या माननीय मोदी साहेबांच्या प्रेरणेने संपूर्ण अधिकारी वर्ग या विकसित यात्रेच्या रथासोबत प्रत्येक गावामध्ये जात आहे. प्रत्येक गावामध्ये लाभार्थ्यांचा शोध घेण्यात येत आहे आणि त्यांना तिथल्या तिथे त्याचा लाभ देण्यात येत आहे, त्यांचे फॉर्म भरून घेण्यात येत आहे आणि संपूर्ण पाठपुरावा करण्यात येत आहे. दररोज ही सर्व माहिती शासनाने यासाठी बनवलेल्या संकेतस्थळावर म्हणजे वेबसाईटवर दिल्लीपर्यंत पोहोचत आहे आणि रोज याचा अतिशय मोठा पाठपुरावा माझ्या लेवलपर्यंत सुद्धा होत आहे. उद्देश हाच की आपल्या देशातील प्रत्येक नागरिकाला मजबूत करायचे, सशक्त करायचे, सक्षम करायचे, आपल्या क्षमतांचा संपूर्ण वापर करण्यासाठी, संपूर्ण उपयोग करून घेण्यासाठी त्याच्यासमोर कोणतीही अडचण नसली पाहिजे. मी खेडेगावात राहत आहे, मी गरीब आहे, मी महिला आहे, मी तरुण मुलगी आहे, परंतु मला शिक्षणासाठी संधी मिळत नाही आहे, माझं कॉलेज खूप दूर आहे.